तर हे मित्रमंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओवरती. हे पाहू शकता तुम्ही, आपण आपल्या रोजच्या अवतारात निघालो आज वर्कशॉपवरती. आणि हा मी व्हिडिओ बऱ्याच दिवसानंतर टाकतोय. हे आपण ने अपना कार्यक्रम उठाया दोपहर का और अभी आपण निकले हैं गैरेज पे, वर्कशॉप पे. दिस इज हमरा. तर हे मित्रांनो, आपण वर्कशॉपवरती पोहोचलोय. हे बघा, छप्पन बुल्ल्याचा एक बाल <laughs> आणि ह्यो तुमचा दोस्त. आपण महंगा आदमी मालूम है ना, ये भडवा सस्ता आदमी. या झ- झवन झवन कामगारला काही काम काम नसतं. सकाळ सकाळी येते तोंड घेऊन माझ्यापाशी आणि माझं मूड खराब करतोय माझा. सकाळी सकाळी विचारलं काय झालं भाऊ, तर म्हणतो माय पिरियड चालू आहे. किती दिवस आहे आज?
पाचवा.
पाचवा दिवस आहे आज. लय त्रास होतो बिचाराला. काय करतो हे बघा, आता ह्यो माझ्या नवीन फोनमध्ये एडिटिंग करायला लागले. This is Sameer bye.
जाऊ जाऊया, जाऊ जाऊया.
ए, माफ माफ करा मित्रांनो, शिव्या देते ऐकायला. हे मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता, आता आपण वर्कशॉपवरती काम पण चालू केलंय बघा. हे दिस is ribbon, इसके ऊपर अभी नक्कल गाडी बिठाने का काम चालू है भाई. कालचं जे होतं ते फिटिंग केलं, सॅडल स्टे अँड टॉप रॅक दिखत आहे. मग असं नका समजू योग्य काम नाही करत, योग्य बहुत काम करताय, लय काम करताय, इतना काम करताय ना. मैत्रीण ओरडायला लागली, अरे पळाली मा असं करते. तर हे बघू शकता मित्रांनो, आता सिक्स फिफ्टीवरती मोबाईल होल्डर बसवलाय. Dish super matter super matter ले ले खोक्यात गाडी. आता बोल की वांग्या बोलायचं तर. हे मित्रांनो, कसलं गोंडाच बाळ आहे बघा हे. चॉकलेटची दुकान आहे बिचारा, किती चांगलं दिसतं. बोल की आता तर बोलतो तो विलिओ कालू विलिओ कालू आई छाऊन टाकेन मला.
अजून टाकेन.
हाँ हाँ, अपने पास रहेंगे यही सीखने को मिलता है. छोटा संबाटा है हो, याचं नाव संबाटा आहे, समर्थ मुद्दे. काय ना? हा, हे बघा, पूर्ण एकदम शरीफ आदमी आहे, शरीफ आदमी. गुंडी लाव ना बाबा, भाई बनायचे का तुला?
गुंडी.
गुंडी. दात बघा, दात नाही घासत तो कधीच, दात नाही घासत ना? क- कधी घातलेले?
घालतो.
परवा.
परवा.
परवा घासलेले दात. मी बघा, मी तर हप्त्यातून एकदाच घासतो. ओके ना? कसा बसलाय बघा.
किती किती गलत आता
ना तुम्हाला दुधी दुधी.
चांगलं मुद्दे.
छामलता बाई, छामलता बाई बघा हेडफोन बिडफोन लावून आता डीजे वाजवणार आहे. कशा वाजवणार? डिचुक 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 डिचुक. लाजला बाबा लाजला, कसला लाजला. सम्या लय ब्राईटनेस वाढवावं लागते रे. गायबच झाला का नाही बघतो आता.
मित्रांनो,
मित्रांनो बघू शकता तुम्ही, रस्त्यात जाताना आम्हाला कबर दिसली, खोदून ठेवलं अख्ख्या रस्त्याला, अख्ख्या रस्त्याची आई छावून टाकली बघा, बघू शकता तुम्ही.
सगळ्या माणूस मला खबर आहे.
कारण भैया खेळ चोर आई छावून टाकली.
के बी हंड्रेड संघटना न्यू न्यू अध्यक्ष Prasad भाऊ Kanchan, new अध्यक्ष प्रसाद भाऊ कांचन.
के बी हंड्रेड संघटना. अध्यक्ष, bye bye, love you to to. आता हम वर्कशॉप तो बंद किया, अभी हम घूम रहे झाट टुपटे जैसा. हमारे पास पैसा नहीं, इसलिए अभी हम दूसरा काम करने को जा रहे हैं.
मशीन चोर देखो खाली पीछे.
मशीन मशीन चोर आलाय, मशीन छोट्या गोट्या दिसत नाही का?